सुनबाईने स्वतःसाठी जेवण बनवले, परंतु आपल्या सासूसाठी जेवण बनवलेच नाही. तेव्हा सासू सुनेला म्हणाली, मला कधीपासून भूक लागली आहे, पण तू जेवण का बनवले नाहीस? तेव्हा सुनबाई म्हणाली, मी तुम्हाला जेवण का बनवू? मी तुमच्याशी थोडी ना लग्न केलं आहे. मला ज्याच्यासाठी जेवण बनवायचं होतं त्याच्यासाठी तर मी बनवले. हे ऐकून सासूबाईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या म्हणाल्या, असं का बोलतेस सुनबाई? तू खोलीतच बसली आहेस ना? आई, आम्ही तर जेवण केलंय, तुम्ही तुमचं पाहून घ्या. सारिकाचं हे उत्तर ऐकून सुनबाई थक्क झाल्या. सुनबाई म्हणाली, भूक लागली असेल तर स्वतःहून बनवून घ्या. ते ऐकून सासूबाई विस्फारलेल्या डोळ्यांनी तिला बघतच राहिल्या आणि म्हणाल्या, रोज तर माझं जेवण बनवलं जात होतं आणि तूच बनवत होतीस, मग आज हे सगळं काय चाललंय? त्यानंतर जे सारिकाने म्हटलं ते ऐकून सासूबाईंचं भानच हरवलं. पूर्ण कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संध्याकाळच्या वेळी सारिका चहा बनवत होती, तेव्हाच तिची नणंद आरती घरात आली. तिला अचानक घरात बघून सारिका थोडी चकितच झाली, कारण तिने येण्याआधी फोनही केला नव्हता. सारिकाच्या सासूबाई मंदाताईंनी हाक मारून सारिकाला म्हणाली, अरे सुनबाई, आरतीचा पण चहा बनवा ना, काहीतरी खायला पण घेऊन ये. सारिकाने जास्त चहा बनवायला सुरुवात केली, पण तिचे कान बाहेरच लागले होते. दोघी मायलेकी हळूहळू काहीतरी बोलत होत्या. मग अचानक आरतीच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. मंदाताई आपल्या मुलीला आरतीला शांत करू लागल्या. बाळा, तू हे काय काळजी करतेस? आम्ही तुझ्यासोबतच आहोत. त्यांना तर असा धडा शिकवायचा होता की त्यांच्या 7 पिढ्यांना हे लक्षात ठेवतील. सारिका समजून घेण्याचा प्रयत्न करत होती की नक्की काय झाले असेल. प्रत्यक्ष पाहता आरती नेहमी सासरहून माहेरी येत जात असते. अचानक ती यायची, पण आपल्या आईला फोन नक्की करायची. पण आज तर तिने एकही फोन केला नव्हता. सारिकाने लवकर चहा बनवून ट्रेमध्ये कप ठेवले आणि नाश्ता लावून बाहेर घेऊन आली. मंदाताईने नाश्ता बघताच म्हटलं, चल बाळा, तू खाऊन घे. घरातून काही खाऊन आलीस की नाही ते तुझ्या चेहऱ्यावरून दिसत आहे. किती तणावात आहेस. सारिका आधी उभी राहिली, मग बसून बोलली, आई, ताई काय झालंय? का रडत आहेस? मंदाताईने लगेच सारिकाला ओरडून सांगितलं, तुला खूप राग आला आहेस. प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याआधी माझ्याकडून विचारून घेशील आणि मग सगळी माहिती आपल्या आईला फोनवर देशील आणि तुझी आई माझ्या कुटुंबाची थट्टा उडवत बोलेल ना. सासूबाईंकडून असं ऐकून सारिका शांत बसली आणि मग मंदाताई म्हणाल्या, अरे इथे काय बसली आहेस? जाऊन आपलं काम का करत नाहीस? सारिका आपला चहा घेऊन खोलीत गेली आणि तिथेच पेऊ लागली. पण आज आरती नेहमीसारखी घरी परतली नाही. संध्याकाळी 7 वाजायला आले होते.
आणि आरती जातच नव्हती. जसं घरात सारिकाचा नवरा सुनील आला. मंदाताईने त्याला बाहेर बसवले आणि तोही आरतीला बघून थोडा चकितच झाला. अरे आरती, तुला घरी सोडायचं असेल तर आत्ता सोडून येतो, सुनील म्हणाला. इतक्यात आरतीला म्हणलं होतं की मंदाताईंनी त्यांचे बोलणं मध्येच थांबवलं आणि म्हणाली, त्या घरात पाऊल टाकायची गरज नाही आहे सुनील. तुला माहीत नाही आहे आज बिचारी कोणत्या अवस्थेत इथे आली होती. तिच्याकडे इथे येण्यासाठी पैसे पण नव्हते, ती चालतच आली आहे. हे ऐकून सुनील चकित झाला आणि म्हणाला, आरती, अशी काय गोष्ट झाली की तुला अशा प्रकारे यावे लागले? भावाचे बोलणे ऐकून आरती रडू लागली. दादा, बस काय सांगू, आज माझ्या सासूबाईंनी मला जबरदस्ती केली आणि मी लगेच घरून निघाले. माझ्या सासूबाईंनी जेव्हा आज दुपारचे जेवण मागितलं तेव्हा मी त्यांना रात्रीची भाजी आणि भात गरम करून दिला. आता तुम्ही सांगा, जे सुरुवातीपासून सकाळचे जेवण तयार होतं तर मला आणखी काही बनवायची काय गरज होती? ते जेवण बघून माझ्या सासूबाई माझ्याशी भांडायलाच लागल्या. सुनीलने विचारलं, का तू पण तेच जेवण खाल्लं होतंस का? तेव्हा कुणीतरी मागून म्हणालं, मी सांगतो ना हिने काय खाल्लं होतं. सुनीलने त्या आवाजाकडे मान वळवली तर मागे त्याचे भाऊजी उभे होते. मंदाताईंनी आपल्या जावईकडे बघून तोंड वाकडं केलं आणि आरतीला खोलीत जाण्याचा इशारा दिला. पण त्यांचे जावई विवेकने आरतीचा हात धरूनच म्हणाला, कुठे जात आहेस? इथेच बस आणि माझ्या बोलण्याचा सामना कर. हिंमत नाही का आरती? विवेकचा राग बघून ती तिथेच बसली. सुनीलने विचारलं, भाऊजी काय झालंय? आरती आज अशी का आली आहे? तर विवेक म्हणाला, सुनील, माझ्या आईला रोज शिळं जेवण दिलं जातं आणि स्वतःसाठी मॅगी, सँडविच, पास्ता बनवून खाते. माझ्या आईला हे सगळं जेवण आवडत नाही, पण तिला ताजी चपाती पण मिळत नाही. रात्रीची शिळी चपाती तिला चावता येत नाही. सासूबाईंची सेवा करणे हे तिचं कर्तव्य नाही का? हे ऐकताच आरती जोरजोरात रडायला लागली. हे सगळं खोटं बोलताय दादा, मी त्याच्या आईला ताजी चपाती बनवून देते, फक्त आजच नाही, रात्रीचा भात दिला म्हणून एवढं भांडण का करताय? मी तर घरात इतकं सगळं काम करते की त्यांनी मला नोकरानीच बनवलंय असं वाटतंय. मंदाताईंनी पण आपल्या जावई विवेकला ओरडायला सुरुवात केली. जावई बापू, बघा ही किती दुःखी होऊन बोलते, तुम्हाला थोडासा विचार करायला हवा. काय झालं जर रात्रीचा भात दिला तर? आमच्या घरात जेवण उरलं की माझी सून दुसऱ्या दिवशी मलाच देते, यात काय मोठी गोष्ट आहे? बघा, जर तुम्ही माझ्या मुलीला असं दुखावलं तर मी तिला कधीच परत पाठवणार नाही. सुनीलने आपल्या आईला शांत राहण्याचा इशारा दिला आणि विवेकला म्हटलं, भाऊजी, मी आरतीला समजावून सांगेन, पण असं भांडण होणं चांगलं नाही. घरात सगळं बिघडतं आणि लोकांसमोर तमाशा होतो. विवेकने समजूतदारपणा दाखवून दाखवून म्हणाला की सुनील, तू बरोबर आहेस, पण हेच आरतीला समजावून सांग आणि मला तिला घरी घेऊन जाण्यात काहीच अडचण नाही. उलट मी तर तिला न्यायलाच आलो होतो.
आरती आपल्या नवऱ्यासोबत जाऊ इच्छित नव्हती, पण सुनीलने जोर दिला म्हणून ती गेली. त्या दोघांच्या जाण्यानंतर सुनीलने सारिकाला म्हटलं, सारिका जेवण वाढून दे, खूप जोरात भूक लागली आहे. सारिकाने लगेचच लवकर चपाती बनवायला सुरुवात केली आणि मंदाताई जेवायला बसल्या. त्या ताटाकडे बघून म्हणाल्या, अगं सुनबाई, ही तर दुपारची भाजी, तर दुसरी भाजी दुपारची आहे. तुला माहीत आहे ना मी शिळी भाजी खात नाही, मग माझ्या ताटात का वाढले आहे? सुनील आश्चर्याने आपल्या आईच्या चेहऱ्याकडे बघू लागला आणि सारिकाने पण तेव्हाच बोलून टाकले, आई, आत्ताच तर तुम्ही भाऊजींना म्हणत होतात की तुम्ही उरलेलं जेवण खाता. मंदाताईंनी डोळे मोठे करून रागाने म्हटले, जर बोलले तर काय झालं? तू मला खायला घालणार की काय? असं करून देशील की काय? मग आरतीची सासू तर तिला इतका त्रास देते, मग मी बोलले होते, पण तू याचा फायदा घेऊ नकोस. सुनीलने आपल्या आईला उलटसुलट बोलले, आरतीची सासू त्रास देते, पण तू काय करत आहेस? तूही तर तेच करत आहेस. सर्व काम संपल्यानंतर सारिका एकट्या सुनीलशी बोलली, सुनील, तुम्हाला नाही वाटत का की आरतीचे हे सगळे रोज रोज होत आहे? भाऊजींनी स्वतः सांगितले की ती मॅगी पास्ता बनवून खाते. जर मी असं करायला लागली तर तुमची आई सहन करेल का? आधीच माहीत नाही यांनी आरतीला काय शिकवलं आहे, वरून आता हे सगळं चालत आहे. लग्नाआधी पण आरती मला किती त्रास देत होती. किचनच्या कामात तिला कसलीच आवड नाही आहे, वरून जेवणातील पदार्थ तिला चांगले चांगले पाहिजेत. अरे जर चांगले खायचे असेल तर बनवावे पण लागतील ना, मग सासरची जबाबदारी तिला समजायला पाहिजे. सुनीलने सारिकाला म्हटले की बघ, आज तर आरतीला पाठवून दिले आहे, पण भाऊजी माहीत नाही कधीपर्यंत समजून घेतील. समजूतदार एकाला नाही तर दोघांनाही असायला पाहिजे. तेव्हाच बाहेरून मंदाताईंचा आवाज आला, ज्या त्यांच्या दारावर उभ्या होत्या. माझ्या मुलीच्या मागे तर लागली आहे, पण जरा स्वतःला पण बघ. मलाच तुला रोज आठवण करून द्यावी लागते की दूध दे. संधी मिळताच फक्त नवऱ्याच्या मागे पुढे करायला सुरुवात करतेस. आणि असाच कच्च्या कानांचा माझा मुलगा आहे, जो फक्त तुझंच बोलणं ऐकतो. मंदाताईंना संतापलेलं बघून सारिका लवकर स्वयंपाकघरात गेली आणि ग्लास भरून दूध गरम केलं. तिकडे मंदाताई सुनीलला दात खात म्हणाल्या, सुनील, तू आपल्या बायकोला सांभाळ, नाहीतर चांगली खबर घेणं मला पण येतं. सुनीलने होकारार्थी मान हलवली आणि तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सारिका जशी स्वयंपाकघराचे काम संपवून खोलीत पोहोचली तेवढ्यातच तिच्या आईचा फोन आला आणि ती फोनवर बोलू लागली. पण इतक्यातच मंदाताई खोलीत आल्या आणि तिला फोनवर बोलताना बघितले. ओरडून रागाने बोलू लागल्या, बघा जरा, हिला कामातून फुरसत मिळाली नाही की आपल्या आईला फोन लावला. अरे मी तर सुनबाईला घराचे काम सांभाळण्यासाठी आणली होती, पण ही तर न्यूज चॅनलची वार्ताहर आहे.
प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगत असते. सासूबाईंचे बडबडणे ऐकून सारिकाने लगेचच फोन ठेवला आणि येऊन म्हणू लागली, मी जशी पण आहे पण तुमच्या मुलीपेक्षा तर चांगलीच आहे. जेव्हा मी फोनवर बोलते तेव्हा तुम्ही मागून येऊन बोलू लागता आणि मला फोन ठेवावा लागतो. नेहमी तुमचा आवाज माझ्या आईपर्यंत पोचतोच आणि मग ती मला प्रश्न विचारते. मग तर तुम्हीच सांगा मला काय सांगायला पाहिजे. हे ऐकून मंदाताई तोंड वाकडं करून म्हणाल्या, सांगू दे की मला तुझे माहेरी बोलणे आवडत नाही. हे ऐकून सारिकाचे डोळे विस्फारलेलेच राहिले. तर मंदाताई म्हणाल्या, डोळे मोठे करून काय बघत आहेस? मला आवडत नाहीये. जर तू तुझ्या आईला सांगून देशील तर मी पण रोज रोज फोन करणार नाही. शेवटी हे सासर आहे, प्रत्येक कामाची जबाबदारी तुझी आहे. पण तू तर फोनवर बोलून सगळा वेळ वाया घालवतेस आणि घराची कामे राहून जातात. सारिकाला सासूबाईंचे बोलणे ऐकून खूप जास्त राग येत होता. ती काही बोलणारच होती, पण तेव्हा सासूबाईंचा फोन वाजायला लागला आणि त्या लगेचच सोफ्यापर्यंत पोहोचल्या. जसे मंदाताईंनी फोन उचलला आणि बघितले की आरतीचा फोन आहे तर लगेचच फोन रिसीव्ह केला. सारिकाने पण लगेच तिथे जाऊन म्हटले, तुम्ही का प्रत्येक वेळेस आपल्या मुलीसोबत फोनवर चिकटून राहता? मला तर वाटते की ती पण माझ्यासारखी वार्ताहर आहे, जे घराची प्रत्येक बातमी तुम्हाला देते. फोनवर बोलत असतानाच मंदाताईंनी हे ऐकून सारिकाला रागाने बघितले आणि तिथून जाण्यास सांगितले. तेव्हाच ऑफिसमधून अचानक सुनील पण घरी आला होता आणि त्याने पण आपल्या आईचे बोलणे ऐकले जे त्या आरतीशी बोलत होत्या. सारिकाने विचारले की सुनील, तुम्ही इतक्या लवकर का आलात? तर सुनील म्हणाला, अगं सारिका, बस काय सांगू, आत्ताच भाऊजींचा फोन आला होता आणि त्यांनी मला आईशी बोलण्यास सांगितले, पण येऊन बघतो तर काय, आई आरतीशीच बोलत आहे. बोलता बोलता सुनील बाहेर गेला आणि दुरून उभे राहून आईचे बोलणे ऐकू लागला. मंदाताई सुनीलला बघितले आणि फोन ठेवून दिला. त्या सुनीलशी रागाने बोलू लागल्या, सुनील, मी काय घरात सुनबाई यासाठी घेऊन आले आहे का? ती माझ्याशी तोंड चालवेल. काही दिवसांपासून मी बघत आहे की सुनबाई माझ्याशी रोज वाद करते. सुनबाई सासूबाईंची सेवा करण्यासाठी असते की तिच्याशी वाद घालण्यासाठी? आधी तर हिचे हिच्या आईशी बोलणे बंद कर. आज जसे हिचे काम संपले, ही फोनवर आपल्या आईशी बोलण्यासाठी गेली आणि मी उभी राहून वाट बघत राहिली. सून आहे तर सून बनून राहावं. हिची आई पण कमी नाही आहे, रोज फोन करून आपल्या घरची सगळी खबर घेते. सुनील म्हणाला, आता तू पण तर तुझ्या मुलीशी असेच बोलत होतीस, तू तिच्याशी बोलणे कमी का करत नाहीस? सुनीलचे बोलणे ऐकून मंदाताई चिडल्या. ती माझी मुलगी आहे आणि सासरी त्रस्त आहे, तिच्यासाठी आपण लोकच उभे नाही राहणार तर मग कोण राहणार? हिला या घरात काय कमी आहे की हे छोट्या छोट्या गोष्टींवर आपल्या आईला फोन करून तिचे कान भरत राहते? या गरीब घरच्या मुलींना कितीही मिळू दे पण धीर नसतो आणि डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करतात. मंदाताईंनी नेहमीप्रमाणे सारिकाला टोमणे मारायला सुरुवात केली. सुनील आपल्या आईशी वाद घालण्याऐवजी आपल्या खोलीत गेला आणि सारिकाला तयार व्हायला सांगितले.
जसे दोघे खोलीतून तयार होऊन बाहेर निघाले तेवढ्यातच मंदाताई बोलल्या, कुठे निघाले तुम्ही दोघे? राघू मैना, आज जर घरी लवकर आला आहेस तर काय आईजवळ बसू शकत नाही का? जो बायकोला फिरायला घेऊन निघाला आहे. आईसाठी तर वेळच कुठे आहे? आता आई वाईट वाटायला लागली आहे. पालन पोषण करून एवढा मोठा केला, लग्न करून सुनबाई घरात आणली, पण माझं नशीबच फुटकं. आता तर मला घरात कोणी विचारतच नाही आहे. सुनीलने रागाने आपल्या आईकडे बघितलं आणि म्हटलं, आई थोडी तर लाज बाळग. मी जेव्हा पण सारिकाला घेऊन कुठे जातो तेव्हा हे सगळं बोलायला लागतेस. आपल्या मुलीला तर खूप फिरायला सांगत असतेस. तिच्या घरात पण सासू आहे, मग ती त्यांची सेवा करण्यासाठी का नाही राहत? मंदाताईंनी डोळे मोठे करून मुलाला म्हटले, जी गोष्ट लायक असते तिला तेच म्हटले जाते. ती बाई सेवेच्या लायकच नाही. सुनीलने रागाने म्हटले की आई तुझ्याशी तर वाद घालणे व्यर्थच आहे. चल सारिका, आपल्याला उशीर होतोय. दोघे निघून गेले आणि मंदाताई बघतच राहिल्या. रात्री 8:30 वाजता दोघे परत आले तर त्यांना बघतच मंदाताई जोरजोराने ओरडू लागल्या, हे घरात येण्याची वेळ आहे का? रात्रीचे 8:30 वाजत आहे आणि मला म्हातारीला एकटी घरात सोडून तुम्ही दोघे मजामस्ती करत आहात. सारिकाने लगेच आपल्या सासूबाईंना म्हटले, आई काय तुमची मुलगीच फिरू शकते, सुनेला फिरायला नाही येत का? जेव्हा बघावं तेव्हा माझ्या मागे लागलेले असता. अरे मी काय या घरात शांततेचा श्वास घेऊ शकत नाही की काय? सारिका हे बोलून पाय आपटत आपल्या खोलीत गेली आणि सुनील पण गेला. मंदाताई रागातच बोलू लागल्या की आता कधी जेवण बनेल माहीत नाही, कधी मिळेल, इतकी जोराने भूक लागली आहे. मंदाताईंनी पाहिले की सारिका स्वयंपाकघरात गेलीच नाही आणि रात्रीचे 9:30 वाजून गेले होते. त्यांनी जोराने सुनीलला हाक मारली पण सुनील आला नाही. मग सारिकाच्या खोलीपर्यंत जाऊन जोरजोराने दरवाजा वाजवू लागल्या. अरे दोघे आतमध्ये घुसून बसले आहात, या म्हाताऱ्या बाईशी तुमचा काही संबंध आहे की नाही? मी कधीपासून भुकेने तडफडत आहे आणि ही काय जेवणच बनवत नाही आहे. सारिकाच्या सासूने तिला हाक मारून बोलावले आणि जेव्हा असे म्हटले तेव्हा सारिकाने म्हटले, आई आम्ही तर जेवण केले आहे, तुम्ही तुमचं पाहून घ्या. सारिकाचं हे बोलणं ऐकताच सासूबाई थक्क झाल्या. हे काय बोलत आहेस गं सुनबाई, मी माझे का पाहू आणि माझे जेवण का नाही बनवले? सारिकाने लगेच उत्तर दिले, माझे लग्न काय तुमच्या मुलाशी झाले आहे, तुमच्याशी नाही, म्हणून मी तुमच्या मुलाचे काम करेल, तुमचे नाही. भूक लागली असेल तर स्वतःहून बनवून घ्या. हे ऐकून सासूबाई विस्फारलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघतच राहिल्या आणि म्हणाल्या की रोज जर माझं जेवण बनवलं जात होतं आणि तूच बनवत होतीस ना, मग आज हे सगळं काय नाटक आहे? मी काय तुला सून याच्यासाठी बनवून आणली होती काय? तू सून आहेस, या घरची जबाबदारी काय मी सांभाळू? लवकर काही मला खायला दे. सारिकाने मोठा आवाज करून म्हटले, आई, मी सांगितले ना की मी जेवण नाही बनवणार. मी माझ्या पतीला जेवण दिलं आहे. तुमच्याशी माझा काही संबंध नाही आहे. खायचं असेल तर तुम्ही स्वतः बनवून घ्या. यापेक्षा जास्त मी काही बोलू शकत नाही आणि मला झोप येत आहे, मी झोपायला जाते. सारिकाचे हे बोलणे ऐकून तर मंदाताईंचा संतापच झाला आणि त्या म्हणाल्या की थांब, आता सुनीललाच सांगते, तोच तुझी चांगली खबर घेईल. आणि त्यांनी जोरजोराने आरडाओरडा करून सुनीलला हाक मारायला सुरुवात केली. सुनील जसा उठून खोलीच्या बाहेर आला तर त्यांनी संतापलेल्या अवस्थेत आपल्या मुलाला म्हटले, सुनील बघ, तुझ्या बायकोने हे काय तमाशा लावून ठेवला आहे. अरे काय, मी याच्यासाठी हिला सून बनवून आणली होती का? ही गप्प खोलीत जाऊन झोपून राहील आणि जर रोज हीच जेवण बनवते तर आज बनवण्यास का नकार देत आहे? मी इथे उपाशी उभी आहे, पण हिला माझ्या जेवणाशी काही संबंध नाही आहे. म्हणते स्वतःहून बनवून घ्या. आपल्या आईला संतापलेली बघून सुनील म्हणाला, आई बरं बरंच तर बोलत आहे, ती लग्न माझ्याशी केलंय तर तुझं जेवण का बनवेल? मंदाताई मुलाचे बोलणे ऐकून चकितच झाल्या आणि म्हणाल्या, अरे जर ही सून आहे तर हीच माझ्यासाठी जेवण बनवेल. सुनेचे कर्तव्य असतं सासूबाईंची सेवा करणं, तर आज हे काय नाटक लावलं आहे? सुनील म्हणाला की म्हणजे तुला हे म्हणायचं आहे की सासूबाईंची सेवा करणं सुनेचं काम असतं? मंदाताई हात हलवून म्हणाल्या, सुनेचंच तर काम असतं आणि मग काय नोकर करतील? बघा कशी दुर्भाग्यशाली सून घेऊन आले आहे. ज्या दिवसापासून आले आहे घरात भांडणच होत आहेत. हे तर मला वृद्धाश्रमात पोचवूनच सोडतील. आईचे बोलणे ऐकून सुनील म्हणाला, एक दिवशी सारिकाने जेवण बनवण्यास नकार दिला तर तुला किती वाईट वाटत आहे, पण जेव्हा तुझी मुलगी रोज आपल्या सासरी जेवण बनवत नाही आणि बाहेरून मागवते तेव्हा तुला वाईट वाटत नाही? तेव्हा तू तिला सुनेचे कर्तव्य आठवण करून का देत नाहीस? उलट आज मी माझ्या कानाने ऐकले की तू आरतीला म्हणाली की तू सर्वांचे काम का करशील? तुझं लग्न तर विवेकसोबत झालं आहे ना, तर फक्त विवेकची जबाबदारी सांभाळ, दुसऱ्यांना सांभाळण्याची काय गरज? सुनीलचे बोलणे ऐकताच मंदाताईंचे भान हरपले. त्यांनी विचारही केला नव्हता की या गोष्टीला सुनील अशा प्रकारे समोर घेऊन येईल. यावेळी रागाने सुनीलचे डोळे लाल झाले. त्याने आपल्या आईला म्हटले, आई आता का बोलत नाहीस? जे तू तुझ्या मुलीला शिकवण देत होतीस आता तेच जेव्हा तुझी सुनबाई करत आहे तर तुला वाईट वाटत आहे. तू सारिकाला त्रास देण्यात कोणती कमी ठेवते गं? मग तर सारिकाचं पण हक्क बनतो की तुझ्यासोबत पण असंच करेन आणि यासाठी मी तिला उघड सूट देत आहे. लक्षात ठेव, जर आरतीचे घर बिघडले तर तिचे घर बिघडवण्यात तुझाच हात असेल. तिला संस्कार देण्याऐवजी तिला चुकीचे वागणे शिकवतेस.
हे ऐकून तर मंदाताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांचा चेहरा उतरला. आता त्यांना स्वतःची लाज वाटू लागली. सारिकाने बोलून टाकले की तू आपल्या मुलीचे घर स्वतःच तोडत आहेस, तिला स्वतः चुकीच्या गोष्टी शिकवत आहेस आणि मग तिच्या सासूला चुकीचे ठरवते. माझ्या आईने मला कधीच काही चुकीचे नाही शिकवले. ती मला नेहमी तुमची सेवा करणे हेच शिकवते आणि आज आत्ता मी जे काही केलं ते सुनीलच्या सांगण्यावरून केलं. ज्या दिवशी तुमची मुलगी सर्व सोडून इथे येऊन राहील तेव्हा तुम्ही पश्चाताप कराल. असे म्हणून सारिका स्वयंपाकघरात आपल्या सासूबाईंसाठी जेवण बनवायला गेली आणि सुनील पण आपल्या खोलीत निघून गेला. आता मंदाताईंना समजले की त्या किती मोठी चूक करत होत्या. त्यांना आपल्या मुलीचे घर असे बिघडवायला नको होते. मुलीच्या बाबतीत त्या किती स्वार्थी झाल्या होत्या हे आता त्यांना समजत होते. पण सुनेचा विश्वास तर त्या गमावून बसल्याच होत्या आणि आता मुलगा पण बोलत नव्हता. आईने मुलीच्या संसारात कधीच लक्ष घालू नये, नाहीतर त्याचे परिणाम वाईटच होतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.